राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलं होतं. मांजर्ली परिसरातील आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या आवारात हे शिबिर संपन्न करण्यात आले. या शिबिरात सामान्य तपासणीसोबतच मधुमेह, रक्तदाब, नेत्र तपासणी, हृदयरोगासंबंधी ई सी जी व महागड्या असणाऱ्या two D echo, angiography, T M T, angioplasty, dialysis अशा महागड्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. यावेळी अंबरनाथ येथील साई सिटी रुग्णालय व बदलापूर येथील दृष्टीमित्र साकिब गोरे यांच्या व्हिजन फ्रेंड यांचे नेत्र तपासणी केंद्र यांच्या सहकार्यातून हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. जवळपास तीनशेहून अधिक नागरिकांनी या शिबिरात उपलब्ध तपासण्या करून घेतल्या. यावेळी चार रुग्णांना टू डी इकोच्या तपासणीनंतर अँजिओग्राफी करण्याची गरज असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्या पुढील तपासण्या देखील साई सिटी रुग्णालयात मोफत केल्या जाणार असल्याचे आयोजकांनी यावेळी सांगितले.
रोल.
साई सिटी हॉस्पिटलच्या वतीनं आणि आमदारांच्या माध्यमातून एक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराला कोणकोणत्या तपासण्या आणि कोणकोणत्या उपचार पद्धती या ठिकाणी मोफत केल्या जातात?
सर्वात पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी आपले जे आमदार आणि लाडके ज्यांना हक्काने आपण आप्पा म्हणतो त्यांचा धन्यवाद करू इच्छितो, कारण त्यांनी ही आपल्याला सगळी सोय करून दिलेली आहे. नागरिकांसाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, जसं आत्ता आप्पांनी सांगितलं की खूप दुर्लक्ष होतं आजच्या जे आपलं जे जीवन आहे त्याच्यात प्रत्येकाला आपल्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्यासाठी साई सिटी हॉस्पिटल आणि आपले आमदार जे आहेत लाडके आमदार कथोरेजी, त्यांच्याकडं ह्याने आपण two D echo, dialysis, angiography, angioplasty जे आजपर्यंत कोणीही नाही दिलेलं आहे आणि या सगळ्या सुविधा आपण त्यांना फ्रीमध्ये देतो. आज कॅम्पमध्ये जेवढे पेशंट जे येतील आपल्याला त्याच्यातनं जे मिळतील, आपण अंबरनाथला जे साई सिटी हॉस्पिटल आहे तिथे त्यांना त्याच्यावरती त्याची मोफत आपण जे काही असेल ती ट्रीटमेंट आपण तिकडे करणार आहोत. आपल्या हॉस्पिटलला आपण लवकरच बाकीच्या ज्या सुविधा आहेत जसं बायपास वगैरे जे आहे हे लवकरात लवकरच आपण चालू करतोय. आता तिथे आपल्या हॉस्पिटलला कॅन्सरच्या ऑपरेशन ज्याला ऑन्कोसर्जरी म्हणतात, त्यानंतर केमोथेरपी जे असतात त्या चालू होतात. जर असंच सगळ्यांचा साथ मिळाला तर आपले अजून पुढचे विचार आहेत की कॅन्सर ट्रीटमेंट आणि कार्डियकसाठी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला तिथे काम करायचं, कारण कित्येक वर्षापासून आप्पांचं मार्गदर्शन राहिलेलं आहे. अंबरनाथ बदलापूरमध्ये असं हॉस्पिटल नव्हतं की जिथे सगळ्या सुविधा एका छताखाली मिळतील. सगळ्यांना आपल्याला ठाण्याला वगैरे जावं लागायचं, ती ओढाताण, येणं जाणं, नातेवाईकांची ओढाताण हे थांबवण्यासाठी आपण अंबरनाथमध्येच हे मोठं सेंटर चालू करतोय आणि सगळ्यांची साथ असेल, आप्पांचं मार्गदर्शन असेल तर अजून आपण त्याला भविष्यात मोठं करण्याचा आपलं त्याचा मानस.
बदलापूर शहरातील अनेक नागरिक आरोग्य तपासण्या महाग असल्यामुळे करणे टाळतात.
त्यामुळे या तपासण्या नागरिकांसाठी मोफत उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं व देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे शिबिर आयोजित केले असल्याचे, तसेच भविष्यात बदलापूर येथे फक्त महिलांसाठी शंभर बेडचे अद्ययावत सुविधा असलेले शासकीय रुग्णालय उपलब्ध करून देण्याचा मानस यावेळी आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला.
आप्पा, अ, या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. अनेक अशा ज्या अ, हे आहे तपासण्या आहेत ज्या महागड्या आहेत, जसं टू डी इको झालं, ज्याला हजारो रुपये मोजावे लागतात, त्या देखील या ठिकाणी मोफत आहेत. अँजिओग्राफी आहे. काय सांगाल, किती फायदा होतोय लोकांना आणि लोकांना आवाहन काय कराल?
या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साई सिटी हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आपण ह्या बदलापूरकरांसाठी खास करून हे शिबिर आयोजित केलं आहे. सर्वसामान्याला न परवडणाऱ्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, जे निदान करण्याच्या प्रक्रिया आहेत, त्याला खूप खर्चिक आहेत, त्या त्यांना त्या लाभ व्हावा यासाठी या आरोग्याचं काम सुरू केलेलं आहे आणि निश्चितपणे चांगल्या प्रकारचं नागरिकांना त्याचा फायदा होईल. अजूनही नागरिकांना विनंती आहे की जेवढे जेवढे असतील नागरिक यामध्ये कुठं त्रास कोणाला तर त्यांनी येऊन सगळ्यांनी सहभागी व्हावा. भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते सकाळपासून त्यात राबतात आणि चांगल्या प्रकारचं त्याला सा
अ, बदलापूर शहरातले अनेक युवक असतील, अनेक महिला असतील, फिटनेसकडे तितकंसं लक्ष देत नाही. त्यांना आपण काय आवाहन कराल, कशा प्रकारे फिट राहिलं पाहिजे माणसं?
खरं म्हणजे मी आपल्याकडं योगा दिनापासून आपण एक खूप मोठं काम करतो. आमची मिनल मोरेसुद्धा त्याच्यामध्ये टीचर आहे. खरं म्हणजे प्रत्येकाने आता आपल्या आरोग्याच्या काळजीसाठी या विषयावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण बदलापूरमध्ये एक योगा भवन उभं करतोय, त्याची आपली मान्यता आता होते. पहिल्यांदा ते योगा भवन आपल्या बदलापूरमध्ये किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यात पहिलं होते ते. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मॉडेल करून माझ्या भगिनींच्या, माझ्या नागरिकांच्या, माझ्या आईवडिलांच्या या तब्येतीला त्याचा चांगला उपयोग व्हावा, त्यासाठी त्यांना जी गरज लागेल ते ते बदलापूरला मिळेल.
स अप्पा, बदलापुरात ना एक चांगलं सुसज्ज असं रुग्णालयाची मागणी अनेक वर्ष केली जाते बदलापूरकरांकडून, जिथे मोफत अ, आरोग्य सुविधा उपलब्ध होईल, शासकीय रुग्णालय, त्या धर्तीवर काय प्रयत्न करणार?
आपल्याला आता इथं राज्याकडून अंबरनाथला आपल्याला जे हॉस्पिटल लागतात त्या पद्धतीचं खास करून आपण नवीन पद्धतीने काही जे प्रक्रिया आहेत त्या करण्यासाठी आपण अंबरनाथ आणि बदलापूरच्या या ठिकाणी मध्यस्थी करण्याचा तो प्रयत्न करतोय. महिलांसाठी एक स्वतंत्र असं शंभर बेडचं हॉस्पिटल बदलापूरला आपण करतोय. केवळ महिलांची तपासण्या त्या ठिकाणी होतील आणि महिलांना तिथंशी प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारचं पहिल्यांदाच ते आपल्याकडं सुरू होतंय. आणि त्याहीपेक्षा माझ्या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांना फिरतं युनिट सुरू करतोय आरोग्याचं.
फिरतं युनिट फिरत राहील आणि नागरिकांना जिथं गरज लागेल त्या ठिकाणी त्यांना उपचार केले जातील, प्राथमिक उपचार केले जातील आणि तातडीने त्यांना जर पाठवायचं असेल पुढे तर त्याची व्यवस्था केली जाईल. असं पहिल्यांदा आपल्या भागामध्ये आपण अशा प्रकारचे तीन युनिट मंजूर झाले आहेत. लवकरच ती वाहनं येतील आणि ते काम चालू होईल.
मोहिनी जाधव, आपले बदलापूर.